ट्रिपल एम बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष इम्रानभाई बागवान यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या मित्रपरिवारांनी तसेच हितचिंतकांनी सत्कार केला.
ट्रिपल एम संस्थेचे संस्थापक अध्यक्ष इम्रानभाई बागवान यांचा वाढदिवस ट्रिपल एम गॅलॅक्सीमध्ये मोठ्या जल्लोषपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. यावेळी इम्रानभाई बागवान यांच्या हस्ते केक कापण्यात आला. यावेळी इम्रानभाई बागवान, मित्रमंडळी, आप्तस्वकीय तसंच हितचिंतकांच्या वतीनं पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमप्रसंगी Santosh Shinde, triple S group, Sachin Sonkamble, Lal Akhada तालीम संघ, royal fruit company, market yard हमाल व व्यापारी संघटना, M B friends circle, Raj friends circle, Y K फ्रे मित्र परिवार, king friends circle, T S सरकार, ए बी कंपनी, जिदान बागवान, शेळगी मित्र परिवार, बागवान नगर मित्र परिवार यांच्या हस्ते त्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला.
या ठिकाणी जमलेले असंख्य युवक ट्रिपल एम बहुउद्देशीय संस्थाचे अध्यक्ष इम्रानभाई बागवान यांच्या वाढदिवसाच्या अनुषंगाने जमलेले आहेत. याचे कारण असे की सामाजिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक क्षेत्रात त्यांचा मोलाचा वाटा आहे आणि नावलौकिक आहे आणि तसेच युवकाच्या अडचणी सोडवण्यासाठी आणि त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी त्यांचं मोठं नावलौकिक आहे.
बहुउद्देशीय संस्थेच्या संस्थापक इम्रान बागवान यांच्या वाढदिवसानिमित्त व त्रियम बहुउद्देशीय संस्थेच्या पहिल्या वर्धापना दिन दिनानिमित्त त्यांना वाढदिवसाच्या आणि वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
मैं मेरे अब्बा को दिल से सालगिरह की मुबारक देना मुबारक मुबारकबाद देना चाहता हूँ.
आज यहाँ पर जमे हुए सभी हमारे दोस्त अहबाब, मैं इनका तहे दिल से शुक्रिया गुजार हूँ कि मैं हमेशा काम करते रहा हूँ और करता रहूँगा, इसके आगे भी और काम करता रहूँगा. बस अभी सभी लोगों का मेरे साथ है, मैं हर हर चीज़ और हर काम करने की ताकत रखता हूँ. परसों खतना कैंप भी रखे थे हम, वो सक्सेस गया, दो सौ एक लोग की खतना भी हुई और इसके आगे गोर गरीबों का हर काम मैं करूँगा.